सगळे विषय सोडवल्याशिवाय तुमची साथ सोडणार नाही असं आश्वासन आमदार निलेश राणेंनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिलंय. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भवनात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा स्नेह मेळावा पार पडला. यावेळी ते बोलत होते. पाहूया.
की आपण ग्रामपंचायत सांभाळत असताना खरं तर ग्रामपंचायत किती महत्त्वाची आहे हे आम्हाला लोकप्रतिनिधी झाल्यानंतर आम्हाला कळलं. आम्ही आमच्या प्रत्येक निवडणुकीच्या भाषणात म्हणतो, ग्रामपंचायत म्हणजे आमचं गावातलं मंत्रालय आणि मग जे काय कामकाज आहे ते गावाच्या मंत्रालयातून पारदर्शक व्हावं, त्याच्यामध्ये कुठेही अडचण येऊ नये, त्याच्यामध्ये एक उंची असावी कारभारामध्ये आणि ती मग लोकप्रतिनिधींकडून असावी आणि कर्मचाऱ्यांकडूनही असावी. असा दोन्ही एकत्रित मिळून जर कारभार चालला तर ती ग्रामपंचायत यशस्वी होते. आणि हिवरे बाजारचे जे पोपटराव पवारजी आहेत, मी त्यांचं एक उदाहरण, एक ग्रामपंचायतीचं आपण म्हणतो एक मीटिंगच लावली होती सगळ्या सरपंचांची. मला वाटतं राजन परब साहेब होते त्या मीटिंगमध्ये आणि तेव्हा नितेश राणे आमदार नव्हते, पण आमदार नसताना त्यांनी ती मीटिंग लावली होती. जिल्ह्याचे सगळे सरपंच तिकडे आले होते आणि तेव्हा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी पोपटराव पवारजी आले होते आणि तेव्हा त्यांनी ते सांगितलं होतं, ते आपल्यासमोर सांगणं गरजेचं आहे, कारण का ते मी माझ्या डोक्यात त्या दिवसापासून असं फिट केलं की ग्रामपंचायतीचा कारभार जर चालावा तर तो कसा चालला पाहिजे, याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्यांचं ते भाषण होतं. त्यांनी असं म्हटलं की 11 वर्ष ग्रामपंचायतीचा कारभार ते बघतायत, सरपंच आहेत, फॉरेनर लोक येऊन त्यांच्या त्या हिवरे बाजाराला येऊन व्हिजिट देऊन जातात, पण कधीही त्यांनी त्याचा उल्लेख पण केला की कधी माझ्या ग्रामपंचायतले कर्मचारी आणि मी जेव्हा एकत्रित आम्ही मिटिंगला बसतो, एकत्रित आम्ही मिटिंग घेतो, तेव्हा आम्हाला असं कधीही वाटलं नाही आम्ही कुठल्या लोकप्रतिनिधीकडे जावं कुठली मागणी करण्यासाठी. ते म्हटले की 11 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी कधीही कुठल्या लोकप्रतिनिधीकडे मला हा निधी द्या असं सांगायला गेलो नाही. आमचे कर्मचारी आणि मी आणि आमची बॉडी असे मिळून आम्ही तो ग्रामपंचायतीचा कारभार करतो. जागतिक लेवलची ती ग्रामपंचायत झाली. आता सिंधुदुर्गामध्ये, कुडाळमध्ये, ओरसमध्ये निलेश राणे एक लोकप्रतिनिधी म्हणून हिवरे बाजाराचं नाव घेतो, म्हणजे विचार करा फॉरेनर लोक येऊन पण ग्रामपंचायतीचा कारभार कसा चालतो हे तिकडे बघून जातात. असा कारभार आपल्याला ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये आपण आहोत त्या त्या ग्रामपंचायतीचा कारभार चालावा म्हणून हे उदाहरण आपल्यासमोर मी ठेवलं.
ही फक्त लोकप्रतिनिधीची जबाबदारी आणि लोकप्रतिनिधी बदलत असतात. आज 5 वर्ष मी आहे किमान, पुढच्या 5 वर्षात कोण येईल सांगू शकत नाही, पण तुम्ही राहणार आहात, तुम्ही असणार आहात. तुमच्या हातात तो कारभार जर तुम्ही स्वतःचं काहीतरी जातं असं जर तुम्ही ठरवलं, आज ज्याचा उल्लेख आता सावंत साहेबांनी केला की प्रशिक्षण वर्ग घेऊ, तर 100% घेऊ, पण आपण पण त्या मातीचं, त्या गावाचं काहीतरी देणं लागतो, त्या ग्रामपंचायतीचं काहीतरी देणं लागतो. हे जर आपण ठरवलं तर सगळा कारभार सुरळीत होईल. राजकारणी म्हणून आम्ही जेव्हा तुम्ही आम्हाला स्टेजवर बसवता, इथे पालकमंत्री काही वेळेनंतर येणार आहेत, तुम्हाला मी सांगतो, मी आता तनपुरे साहेबांना त्यांच्या ह्या माझ्या या मनोगता अगोदर त्यांना विचारलं की जे काही तुम्ही यादीमध्ये मला मागण्या दिल्या आहेत त्याच्यामध्ये अनुदानाचा आहे, 10% भरतीचा आहे, सेवा ज्येष्ठता यादीचा आहे, हे सगळे विषय दाभाडकरजी हे सुटल्यासारखेच तुम्ही समजा, हे आम्ही 100% सोडवणार. कारण का मी जिल्ह्याची यादी घेऊन बसलोय म्हणून मी जिल्ह्याचं तुम्हाला म्हणतोय. पालकमंत्री आल्यानंतर, कारण का काही त्याच्यातले प्रश्न हे ग्राम विकास मंत्रालयाशी निगडीत असल्यामुळे मी तो पेपर इकडे आणलाच नाही. मी फक्त माझ्या जिल्ह्यातलं जेवढं आहे तेवढं मी तुम्हाला सांगतो. पालकमंत्री साहेब एवढे जागरूक आहेत, त्यांना ते सगळे विषय माहिती आहेत. ऑलरेडी ते 10 वर्ष इकडे आमदार म्हणून काम केलेलं आहे, म्हणून 100% तुमचं काम सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही सगळे त्याच्यासाठी पाठपुरावा करू, एवढा आज तुम्हाला मी 100% खात्री देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.